स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात अश्विन कुमार टेक्स्टाईल्स जवळ ट्रकच्या मागील चाकाखाली सापडून एका वयोवृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरात वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात असल्यानं या ठिकाणी मालवाहतूक करणाऱ्या मोठमोठ्या वाहनांची नेहमीच वर्दळ असते. त्याचबरोबर स्वतःची बाचकी आणि गठान वाहतूक करण्यासाठी ट्रक देखील मोठ्या प्रमाणात शहर परिसरात दिसतात. त्यातल्याच एका ट्रकनं आज पादचारी वृद्ध महिलेचा बळी घेतला. त्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान शहरातल्या इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात आंबेडकर पुतळ्याजवळ अशोक लेलँड एम एच अकरा सी एच एकोणऐंशी शून्य सात या क्रमांकाचा ट्रक वळण घेत असताना तिथून गौराबाई लगोंडा पाटील वय शहात्तर राहणार भोनेमाळ ही वृद्ध महिला रस्त्यानं चालत जात होती. या दरम्यान ट्रकच्या मागील बाजूची धडक बसून गौराबाई या ट्रकच्या मागील चाकाखाली सापडल्या. मात्र नागरिकांनी आरडाओरड केल्यानं ट्रक चालकानं ट्रक थांबवला. अपघात झाल्याचं पाहताच ट्रक चालकानं घटनास्थळावरून पलायन केलं. मागील चाक अंगावरून गेल्यानं गौराबाई यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी शिवाजीनगर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. शहरातल्या मुख्य रस्त्यावर हा अपघात झाल्यानं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. तर पोलिसांनी गौराबाई यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी I G M रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. I G M रुग्णालयाबाहेर नातेवाईकांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. ट्रक अपघाताची महिन्यातील तिसरी घटना असून यामध्ये जीव देखील गमावले आहेत. ट्रक ओव्हरलोड असून देखील चालक वेगात वाहन चालवतात, त्यामुळे अपघातांचं प्रमाण शहर परिसरात वाढलंय. पोलीस प्रशासनानं यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.